वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यांसाठी मलकापूर शहर वाहतूक पोलिसांनी आगळी वेगळी मोहीम हाती घेतली आहे. नेहमी दंड लावूनही अनेक वाहन चालक नियम पाळत नसल्याने वाहतूक पोलीस आता गांधीगिरी करताना दिसत आहे. जे वाहतुकीचे नियम नियमित पाळतात त्यांना गुलाबाचे पुष्प दिले जात आहे, तर जे नियम पाळत नाही त्यांच्यावर मात्र कारवाई होत आहे. वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यांसाठी मलकापूर शहर वाहतूक पोलिसांनी आगळी वेगळी मोहीम हाती घेतली आहे. नेहमी दंड लावूनही अनेक चालक वाहन नियम पाळत नाहीत, त्यामुळे वाहतूक पोलीस आता गांधीगिरी करताना दिसत आहे. जे वाहतुकीचे नियम नियमित पाळतात त्यांना गुलाबाचे पुष्प दिले जात आहे, तर जे नियम पाळत नाही त्यांच्यावर मात्र कारवाई होत आहे. मलकापूर शहरात अपघाताचे प्रमाण जास्त वाढले आहे. त्या अनुषंगाने वाहतूक पोलिसांनी अभिनव उपक्रम राबवला आहे. वाहतूक पोलिसांनी शहरातील विविध रहदारी असलेल्या भागात नियम पाळणाऱ्या वाहन चालकांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे अभिनंदन केले, तर नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई केल्या जात आहे. ही मोहीम राबवत असताना पोलिसांनी वाहतूक नियमाबाबत जनजागृती केली आहे. हे नियम मोडल्याने अपघात होतात. अपघात टाळण्याचे असल्यास वाहन चालकांनी नियमांचे पालन केले पाहिजे, असे पोलीस कर्मचाऱ्यांनी नागरिकांना गांधीगिरी करत सांगितले. विशेषतः विना हेल्मेट, ट्रिपल सीट किंवा मद्यप्राशन करून गाडी चालवल्यास लागणारा दंड आणि होणारी शिक्षा याबाबत लोकांना सतर्क राहण्याचे काम मलकापूर वाहतूक पोलिसांनी केले आहे. त्यावेळी उपस्थित श्याम शिरसाट, योगेश तायडे, सोनवणे, शेख वासिम इत्यादी ट्रॅफिक पोलीस उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.